देवाने लगेचच मनावर घेतलंय असं वाटतं आणि बारीक बारीक पाऊस लगेच चालू झाला. घे देवा घे, मनावर घे आणि धो धो पाऊस येऊ दे आमच्याकडे. फायनली राजांच्या वह्यांना, पुस्तकांना कवर्स लागायचे कामं चालू झालेले आहेत. हो. सो बघा घड्याळात झालेले आहेत 11:20 आणि बाहेर बघा असा मस्त जोरदार पाऊस येतोय आणि शंभूला घ्यायला जायचंय. स्वतः छत्री घेऊन पप्पा आलेत. द्या मला कोणती देताय?
कोणती पण घे, या दोन्ही न्यायचे आहे ना. चल ना खाली हे घेऊन जा फक्त.
हा बाहेर जाऊ का? चालेल. सो आज अक्षरशः दोन छत्र्या, एक हातात आहे, एक स्वतः घेतलेली आहे. कारण आणि वरून मोबाईल वॉटरप्रूफ असला म्हणून काय झालं, पाणी लागू न देणं आपली कर्तव्य आहे ना. सो ओढणी सुद्धा घेतली की त्याला बांधून आणावं लागेल. गाडी आहे घरात, पाऊस येतोय. हे बा आता पुन्हा वाढून गेलाय पाऊस. शंभूला टोपी वगैरे लावली आज. नाही आणली गाडी आज, पापा जायचंय. इकडे नाही उघडायला. वामनदेव आले होते, वामनदेवांनी छत्री धरली होती. शंभू धरून दाखव, धरून दाखव.
हा, फोटो काढून आजोबा.
हा धर असं छत्री धर ना.
आले आले, चटणी झाला, ही चटणी झाला. एक मिनिट. हा, असं आजोबाकडे बघा. आजोबा बाय बाय. आजोबाला कर ना. आजोबा कुठे आपले?
नाही हात बांधलाय त्याचा,
हा, बरं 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 बरं.
छत्री काढ, छत्री काढ.
दुसरा हात बांधलाय ना. चला वामनदेव चला.
चला चला चला.
ए शंभू, शंभू तू काय खेळतोय? काय खेळतोय? पिझ्झा खेळतोय. आज तू टिफिनला काय नेला होता? हा पिझ्झा ठेवा खाली.
खाली ठेव. डब्यात काय नेलं तो?
आज आम्ही शाळेत जाऊन आलोय, पण अजूनही आमच्याकडे छान जोरदार पाऊस मात्र चालूच आहे.
बाहेर अजूनही मस्त पाऊस चाललाय आणि आम्ही शाळेमध्ये काही पण न्यायचो, काही पण म्हणजे कधी चिवडा ने, कधी मुरमुऱ्याचा नाही तर कधी पोह्यांचा नाही तर कधी काय काय असं काही म्हणायचं, लोणचं पोळी ने, नंतर तो पापडच्या खुड्या आणि पोळी असं बऱ्याच जायचं. पण या बदमाशला हा आज तू टिफिनला काय खाल्लं? नीट बोलावं. आज तू कशाची भाजी खाल्ली होती टिफिन मध्ये? शंभूला आज कोणती भाजी दिली होती? तर या शंभूचा टाइम टेबल दाखवते बा मी तुम्हाला. हे बा, असा हा टाइम टेबल आहे की उद्देश चांगला आहे त्यांचा की पोरांनी भाजी पोळी खावी म्हणून व्यवस्थित लिहून दिलंय त्यांनी. आणि
पोरं झाले ना, मग खायला पाहिजे, खात नाही पोरं म्हणा.
हा बरोबर आहे, हा घरी भाजी पोळी खात नाही ते नखरे करतात ना, त्यामुळे उद्देश खूप छान आहे त्यांचा की त्यांनी भाजी पोळी कधी पराठा द्या भाजीचा, पालकचा, मेथीचा, आणि सोबतच मोड आलेले वाफवलेले हरभरे, कधी मूग, मटकी, पत्तागोबी, गाजर, टमॅटो यांनी खाल्लं पाहिजे, काजू बदामही यांनी खाल्लं पाहिजे. उद्देश खूप छान आहे त्यांचा की विद्यार्थ्यांना सवय लागावी. काय रे, टिफिन उघडून ठेवला? बरं ठीक आहे. हा टिफिन ठेवला घासायला, बरं झालं. घातले गेले? हा घाला घाला.
गाडीचा कुठला आवाज आला लगेच त्याने वाघ इकडे सरकून वळून पाहिलं.
हा गाडीच्या आपाले का रे? आपाले?
नाही.
आपाची गाडी आहे का?
हा, आपाची गाडी नाही.
आटाची. हा बरोबर. सॉक्स घाला, कालपासून शिकले आता सॉक्स घालायचे. हा इलेक्ट्रिकचा पोल आहे आणि याला लागूनच एक वेल वर चढलाय. करंजीचं झाड आहे आणि त्याच्यावर हे चढलाय. सो हा वेल कसला आहे तर हा तोंडल्याचा वेल आहे. थांब एकच मिनिट उतर. हा बाहेर तोंडले लागले, तोंडले पण काढणार कसं आणि कसा काय इथे वेल आलाय हेही कळेना. बघा बरेच छोटे छोटे फुलं पण दिसत असतील, दिसतायत का? हे पाय तोंडले इथे आहे आणि असा तो अजून वर गेलाय. शंभूच्या वह्या पुस्तकांना कवर लावले गेलेले आहेत, नावं टाकले गेले, तुम्हाला ते आता उद्या सकाळी दाखवले जातील. हा व्हिडिओ इथेच थांबवते, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.